नमस्कार मंडळी, आज आपण रवापासून आणि गव्हाच्या पिठापासून एकदम झटपट आणि पोटभरीचा पदार्थ बनवणार आहोत. मग वेळ न वाया घालवता चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलंय आणि एक वाटी त्याच वाटीने मोजून मी रवा घेतलेला आहे. आता रवा तुम्ही जाड किंवा बारीक कुठलाही वापरू शकता. मी दोन चमचा तीळ आणि दोन चमचा चिली फ्लेक्स म्हणजे कुटलेली मिरची, कुटलेली मिरचीचा वापर मी करते. हवं तर तुम्ही चटणी पावडर जरी टाकलं तरी चालणार आहे. आणि चवीप्रमाणे आपण मीठ टाकून आता याला आपण मिक्स करून घेऊया. बघा, या पद्धतीने आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडी आपण कोथिंबीर टाकूया आणि परत मिक्स करून घेऊया. हवं तर तुम्ही कढीपत्ताचा पण वापर करू शकता. माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल न होता म्हणून मी कोथिंबीरचा वापर केला. आता अर्धा पळी मी तेल टाकली आणि परत याला आपण मिक्स करून घेऊया. आपण तेल टाकून आता हे मिक्स करून घेतलेलं आहे सगळं, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने आपण हे बॅटर सगळं मिक्स करून तयार करून घेतलेलं आहे. आता याच्यामधून आपल्याला साडेतीन चम्मच आपल्याला हे पीठ काढून एका साईडला ठेवायचे. पुढे याचा वापर होणार आहे म्हणून मी हे साईडला आधीच काढून ठेवून देते. बघा या पद्धतीने आता आपण हे पीठ जसं चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून तयार करून घ्यायचे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही. आपण चपातीचं पीठ जसं मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून तयार करून घ्यायचे. बघू शकता याप्रमाणे मी हे पीठ मळून तयार करून घेतलेलं आहे. आणि हो मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही ही रेसिपी कुठून बघत आहेत हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायचं विसरू नका. आता बघा, मी उकळलेले तीन बटाटे घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे बटाटे आहेत. आता आलं किसायच्या किसणीने आपण हे बटाटे किसून घेणार आहोत. हवं तर तुम्ही मॅशरनेही हे बटाटे मॅश करू शकता. बघा, या पद्धतीने मी बटाटे किसून घेतलेले आहेत. आता मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकते. चार हिरव्या मिरच्यांचा वापर मी करते. मिरच्यांचा वापर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग. आता बघा, थोडी कोथिंबीर आणि धना पावडर टाकला अर्धा चम्मच आणि अर्धा चमचा मी सांबर मसाल्याचा वापर करते. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल तोही तुम्ही टाकू शकता किंवा गरम मसाल्याचाही वापर तुम्ही करू शकता. आता थोडा चाट मसाला आणि जिरेपूड आणि अर्धा चमचा मी चटणी पावडरचा वापर करते आणि चवीनुसार मी मीठ टाकून आता याला आपण मिक्स करून घेणार आहोत.
आपलं बटाट्याचं बॅटर पण मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ते साईडला ठेवून घेऊया आणि जे मळून ठेवलेलं पीठ होतं त्याला आपण आता परत एकदा असं मिक्स करून घेऊया, कारण याच्यामध्ये आपण रवाचा वापर केलेला आहे म्हणून रवा थोडा जास्त फुलून जातो आणि पीठ थोडं घट्टसर होऊन जातं, म्हणून आपण परत मळून घेतलं आणि याचे मस्त असे पाच आपण गोळे बनवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, गोळे आपल्याला छोटे किंवा मोठे नाही तर सेम साईजमध्ये आपल्याला याचे गोळे बनवायचे आहेत, म्हणजे उंडे बनवायचे आहेत. बघा या प्रकारे आता याचे आपण उंडे बनवून एका साईडला ठेवून देणार आहोत या पद्धतीने. ही जी रेसिपी आहे ही बनवायला अगदी सोपी आणि सरळ आहे आणि कमी वेळेत बनवून तयार होते. ही रेसिपी अतिशय चविष्ट लागते खायला. बघा आपण हे उंडे बनवून तयार करून घेतलेले आहेत आणि त्याच आकाराने आपण बटाट्याच्या बॅटरचे जे आहे त्याचे पण आपण उंडे बनवून तयार करून घेऊया. बघू शकता तुम्ही पाच कणिकाचे उंडे आहेत तर आपल्याला पाच बटाट्याचे पण उंडे बनवायचे आहेत या पद्धतीने. तुम्ही उंडे म्हणू शकता किंवा टिक्कीही तुम्ही याला म्हणू शकता. बघा या पद्धतीने आता आपण सगळ्या टिक्क्या बनवून तयार करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. आता मेन प्रोसेस आपल्याला करायची आहे, जे आपण पीठ काढून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये पाणी टाकून याला पातळसं असं आपल्याला बॅटर बनवून तयार करून घ्यायचे, जेणेकरून आपण ह्या टिक्क्या तेलात टाकू त्यावेळेस ह्या तेलकट नाही होणार आणि याच्यामध्ये तेलही जास्त ऑब्झर्व नाही होणार आणि आपल्याला खायला असं चविष्ट आणि क्रिस्पी ही टिक्की बनवून तयार होईल. या पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून तयार करून घ्यायचे. बघू शकता या पद्धतीच्या आपल्याला हे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. एका साईडला ठेवून आपण आता पुढची कृती करून घेऊया. बघू शकता आपलं पीठ एकदम मऊसर मळून तयार झालेलं आहे. आता याचे आपण पुढचा पदार्थ कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवते. बघा मी हाताला थोडं तेल लावलं आणि आपण जसं मोदक बनवतो किंवा पुरणपोळी बनवतो ना त्याप्रमाणे आपल्याला हे हातावरती पातळशी असं लेअर बनवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला बटाट्याचा जो उंडा आहे तो टाकायचा आहे. पुढे तुम्हाला दिसेलच. बघू शकता तुम्ही पुरणपोळीमध्ये जसं आपण पुरणाचं सारण भरतो त्या पद्धतीने आपल्याला हे सारण भरून भरून असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणेच आपल्याला हा उंडा बनवून तयार करून घ्यायचा आहे आणि कचोडीचा जसा शेप असतो त्याप्रमाणे आपल्याला याला शेप देऊन द्यायचा आहे. म्हणू शकता तुम्ही कचोडीच, कारण कचोडीसारखाच याला टेस्ट आलेला आणि कचोडीपेक्षा ही रेसिपी अतिशय भन्नाट लागलेली. कारण आपण नेहमी बाहेरचं खातो त्यापेक्षा आपण घरीच काहीतरी नवीन बनवून हेल्दी आणि पौष्टिक खायचा प्रयत्न करायचा. बघू शकता या पद्धतीने आपण दुसरंही बनवून तयार करून घेऊया. बघा, ही रेसिपी जितकी दिसायला युनिक तशीच खायला पण युनिक होती. आता बघा या पद्धतीने आपण सगळे उंडे बनवून तयार करून घेतलेले आहेत. या पद्धतीनेच आपल्याला सगळे उंडे बनवून तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे कचोडीचा शेप आपल्याला यांना देऊन द्यायचा आहे. मी आता तुम्हाला दाखवते की आपण तळायची प्रोसेस कशी करायची. आता या हे जे बॅटर आपण बनवून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये ही कचोडी आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे ते बॅटर आपल्याला याला लावून घ्यायचे. हे बॅटर या पद्धतीने लावल्या लावल्याने आपण जेव्हा तेलामध्ये या टिक्क्या तळू त्यावेळेस ह्या जास्त तेलकटही नाही होणार आणि एकदम क्रिस्पी गोल्डन फ्राय बनवून आपल्याला ह्या टिक्क्या बनवून तयार होतील. कारण जर आपण असंच डायरेक्ट तळायला टाकलं तर गव्हाचं किंवा रवाचा वापर केला असल्यामुळं ह्या जास्त तेलकट किंवा चिवट होऊ शकतात, म्हणून आपण ह्या पद्धतीने या बॅटरमध्ये डीप करून या टिक्क्या तळून घेणार आहोत. मी परत परत टिक्क्याच म्हणते, तुम्ही कचोडी जरी म्हटली तरी चालणार आहे. बघा आता आता यांना आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता दुसरी साईडने असं थोडा सोनेरी कलर आलेला आहे आणि मी आता दुसऱ्या साईडनं पलटून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला ह्या क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत. किती मस्त सोनेरी आणि खरपूस या कचोड्या आपल्या तळून तयार झालेल्या आहेत. कलर अतिशय मस्त या कचोडींना आपला आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी या कचोड्या तळून तयार झालेल्या आहेत. बघा एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा, कारण अतिशय कमी वेळेत ही रेसिपी बनते आणि खायला तर अतिशय चविष्टही लागते. बघा या पद्धतीने आपण सगळ्या कचोड्या तै तळून तयार करून घेतल्या आहेत. आता दुसरी बॅच पण आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. बघू शकता दुसरी बॅच पण आपली तळून तयार झालेली आहे.
जर तुम्ही रेसिपी इथपर्यंत पाहिली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. बघा, आपल्या कचोड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अतिशय कमी वेळेत ही कचोरी बनवून तयार झाली आणि खायला तर खूपच चविष्ट लागते आणि तेलाचा अंशही नाही आहे. बघा, आपण एवढ्या डीप फ्राय केल्या तरीसुद्धा हाताला तेल असं लागत नाही आहे. मी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की सांगा आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असेच रेसिपी पाहत राहा आणि मेन म्हणजे हसत राहा.